काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा.
आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा बघा तुम्ही निकाल आल्यावर काय काय होतंय.
भुसावळला बिनविरोध सीट निघालेल्या आहेत, तीन सीट निघालेल्या आहेत, काय सांगाल?
भुसावळला तीन सीट बिनविरोध झालेल्या आहेत अनेक ठिकाणी आणि विशेष करून भाजपच्या महायुतीच्या सीट आमच्या बिनविरोध होत आहेत. सरपंच सुद्धा म्हणजे नगराध्यक्ष सुद्धा जामनेरला बिनविरोध झाले आहेत, दोंडाईच्याला जयकुमार बाविस्कर आहेत त्यांच्याकडे बिनविरोध झाले आहेत. आणि मी आपल्याला सांगेल, उत्तर महाराष्ट्रात विशेष करून विरोधकांचं खातं सुद्धा उघडणार नाही. महाविकास आघाडीचं खातं सुद्धा उघडायला त्यांना खूप प्रयत्न करावे लागतील अशी परिस्थिती उत्तर महाराष्ट्रामध्ये यांची आहे, उबाठाची आहे, शरद पवार काँग्रेसची आहे आणि काँग्रेसची पण आहे. आणि जळगाव जिल्हा तर हा भाजपचा महायुतीचा बालेकिल्लाच आहे परंपरागत. भुसावळसारखं तर अवर्ग नगरपालिका इथे आम्ही एक एकतर्फी त्या ठिकाणी निवडणुका जिंकू. आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा बघा तुम्ही निकाल आल्यावर काय काय होतंय.
भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.
श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संस्कारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.
भाजप महायुती आहे, प्रगती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.